नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षा या परीक्षांच्या दृष्टिकोनातून आजच्या व्हिडिओमध्ये आपण विषय गणित आणि गणितामधील भौमितिक आकृत्यांमधील आजचा घटक वर्तुळ या घटकावरील पहिल्या भागाचा आजचा हा व्हिडिओ आपण पाहत आहोत. आणि या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत ते काळजीपूर्वक त्याचं या ठिकाणी आपण समजून घ्यायचे आहेत आणि तशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव देखील आपण करायचा आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवर या ठिकाणी असा प्रश्न आहे, पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते आहे? म्हणजेच या ठिकाणी चार पर्याय देण्यात आलेले आहेत. या पर्यायामधलं चुकीचं जे उत्तर आहे ते आपल्याला शोधायचं आहे. सर्वप्रथम आपण काय करूया, तर या ठिकाणी एक छोटंसं आपण वर्तुळ कच्च्या कामामध्ये काढून घेऊया. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण कोणत्याही एका मापाचं एक वर्तुळ या ठिकाणी काढत आहोत. अशा प्रकारे आपण कंपास आणि पेन्सिलच्या सहाय्याने काय करायचं आहे, वर्तुळ काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे एक वर्तुळ या ठिकाणी काढलेलं आहे. ठीक आहे, सगळ्यांना दिसत असेल स्क्रीनवर. आपणही आपल्या वहीमध्ये काय करायचं आहे, व्हिडिओ चालू असताना किंवा व्हिडिओ संपल्यानंतर सराव करायचा आहे. आणि सराव करत असताना आपण ह्या गोष्टी काय करायच्या आहेत, समजून घ्यायच्या आहेत. ओके, तर या ठिकाणी हे एक आपण वर्तुळ काढलेलं आहे. आता या ठिकाणी आपण पर्याय पाहूया, एक एक पर्याय बघूया. तर वर्तुळाला असंख्य जीवा काढता येतात. असंख्य याचा अर्थ की या वर्तुळामध्ये आपल्याला भरपूर साऱ्या, यामध्ये कुठेही आपल्याला जीवा असंख्य काढता येतात आणि हे विधान बरोबर विधान आहे. त्यानंतर वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या निमपट असतो. निमपट म्हणजेच काय, तर निमपट या शब्दाचा अर्थ आहे की तो अर्धा. निमपट या शब्दाचा अर्थ काय, अर्धा. तर वर्तुळाचा व्यास, व्यास म्हणजेच काय, तर दोन त्रिज्या मिळून. आता पाहूया बरं वर्तुळाचा व्यास. आता इथं आपण काम करूया, एक व्यासाची रचना देखील करून घेऊया. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मी हा व्यास काढलेला आहे, त्याला नाव पण देऊया. तर ए आणि बी. आता त्याचं जे माप आहे ते मापही आपण प्रत्यक्ष पाहूया. तर ए पासून बी पर्यंत जे माप आहे ते बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये काळजीपूर्वक पाहत देखील असाल. तर ए पासून बी पर्यंत अंतर जे आहे ते सहा सेंटीमीटर आहे. किती? सहा सेंटीमीटर. आणि विधान काय आपले या ठिकाणी आहे की वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या निमपट म्हणजेच अर्धा असतो. आता त्रिज्येचं माप बघा बरं किती आहे. ओ पासून ए पर्यंतचं अंतर हे या ठिकाणी तीन आहे. ओ पासून बी पर्यंतचं अंतर हे तीन आहे. आता पहा बरं, तर व्यासाचं जे माप आहे ते सहा सेंटीमीटर आहे आणि ते त्रिज्येच्या बघा किती अर्ध आहे की अर्ध्यापेक्षा जास्त आहे, तर अर्ध न अर्ध नाही आहे. बघा ओ पासून एचं जे माप आहे ते तीन आहे आणि ओ पासून बीचं माप आहे ते देखील तीन आहे. म्हणजे हा संपूर्ण व्यास जो आहे तो दोन त्रिज्या मिळून तयार झालेला आहे. म्हणजे दोन त्रिज्येची जी मापं आहेत म्हणजेच वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या अर्धा नसून तो दुप्पट असतो. काय असतो? दुप्पट. त्यामुळे हे विधान जे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे ते चुकीचं आहे. हम्म. आपण सगळी विधानं पडताळून पाहूया. त्यानंतर वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास. बघा आपण मगाशी पहिल्या ऑप्शनमध्ये पाहिलं की सर्व आपल्याला बाजूने वर्तुळामध्ये जीवा काढता येतात आणि ही जी आपण ए बी हा जो व्यास काढलेला आहे हा व्यास म्हणजे वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असं तिला म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर त्यामुळे हे विधान देखील बरोबर आहे. आणि चौथं विधान काय आहे तर एकाच केंद्रबिंदूतून वर्तुळ काढता येतं. आता मित्रांनो या ठिकाणी जे आपण वर्तुळाची रचना केलेली आहे या वर्तुळाला फक्त आणि फक्त एकच केंद्रबिंदू आहे, तो म्हणजे ओ आहे. आणि या ओ केंद्रबिंदूपासून आपल्याला समान अंतरावर काय काढता येतं, वर्तुळ काढता येतं. आपण कुठल्याही बाजूचं त्रिज्येचं जर माप घेतलं तर या वर्तुळामध्ये ते तीन सेंटीमीटर इतकंच असणार आहे. आणि म्हणून जे चौथं विधान आहे की वर्तुळाला केंद्रबिंदू जे आहे ते एकच असतं, त्यामुळे एकाच केंद्रबिंदूतून वर्तुळ काढता येतं, हेही विधान या ठिकाणी बरोबर आहे. त्यामुळे आता आपल्याला चुकीचं विधान सापडलेलं आहे आणि ते आहे उत्तर क्रमांक दोन, वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या निमपट असतो, हे विधान चुकीचं आहे. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी आपल्याला उत्तर रंगवायचं आहे. ठीक आहे.
यानंतर याच्यासारखंच आणखी आपण आता पुढचं या ठिकाणी उदाहरण पाहूया. पुढचं मित्रांनो उदाहरण पाहूया. प्रश्न क्रमांक दोन या ठिकाणी आहे की पुढीलपैकी योग्य विधान कोणते आहे. या ठिकाणी आपल्याला योग्य विधान या उत्तरामधून शोधायचं आहे आणि मागच्याप्रमाणेच आताही आपण काय करूया, एक वर्तुळ काढूनच घेऊया, म्हणजे आपल्याला ते नीट त्याचं समजून घेता येईल. या ठिकाणी मी हे वर्तुळ काढत आहे, आपण देखील काढायचं आहे माझ्याबरोबर आणि वहीमध्ये याचा सराव देखील करायचा आहे. वर्तुळ त्या ठिकाणी आपण काळजीपूर्वक काढून घ्यायचं आहे. हम्म, हे अशा प्रकारचं वर्तुळ झालेलं आहे. त्याला केंद्रबिंदू आपण आता इथे पी हे नाव देऊया केंद्रबिंदूला. ठीक आहे. हम्म. आता आपण या ठिकाणी ऑप्शन्स बघूया काय आहेत ते. तर ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी काय दिलेलं आहे, व्यासावरून वर्तुळाचे समान दोन भाग पडतात. ठीक आहे, आपण एक व्यास काढूया, कुठेही काढूया व्यास. ही व्यासाची आपण रचना केलेली आहे आणि पहा आपल्याला आकृतीमध्ये या ठिकाणी दिसत असेल. आपण व्यासाला नाव देऊया क्यू आर. ओके, तर व्यासावरून या वर्तुळाचे समान दोन भाग पडतात. बघा बरं, आता हे क्यू आर या व्यासामुळे काय झालेलं आहे की हा एक समान हा एक भाग तयार झालेला आहे आणि हा दुसरा भाग तयार झालेला आहे, म्हणजे दोन समान भाग या ठिकाणी पडतात. तर हे आपल्याला विधान जे आहे ते योग्य विधान आपल्याला सापडलेलं आहे, बरोबर विधान आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक दोन तीन चार देखील आपण पडताळून पाहूया. तर वर्तुळाची त्रिज्या व्यासाच्या दुप्पट असते. आता याच वर्तुळामध्ये आपण पाहूया तर पी क्यू हिचं माप तीन सेंटीमीटर आहे आणि पी आर हिचंही माप तीन सेंटीमीटर आहे. म्हणजे जी त्रिज्या आहे ही व्यासाच्या दुप्पट आहे का? नाही, तर ती अर्धी आहे, निम निम्मी आहे, व्यासाच्या दुप्पट नाही. म्हणजेच हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर पुढचं या ठिकाणी विधान बघा काय आहे, तर एकाच वर्तुळाचे सर्व व्यास वेगवेगळ्या मापाचे असतात. आपण पडताळून पाहूया. या क्यू आरची जी लांबी आहे ती सहा आहे. आणखी इथे बघूया आपण, व्यास हा केंद्रबिंदूतून जात असतो, याची सहा आहे, याचीही सहा आहे. कुठेही आपण मोजलं तरी त्या सर्व व्यासांची मापं जी आहेत एकाच वर्तुळामध्ये ती सारखी असतात. त्यामुळे हेही विधान काय आहे, वेगवेगळ्या मापाचे चुकीचं आहे.
वर्तुळात फक्त एकच त्रिज्या काढता येते. आता इथे आपण बघा पी क्यू आणि पी आर त्याच्याऐवजी देखील आपण इथे एक दुसरी काढू शकतो, इथे एक काढू शकतो. कुठेही आपल्याला एकाच वर्तुळामध्ये आपल्याला कुठल्याही ठिकाणी आपल्याला त्रिज्या काढता येतात. त्यामुळं हेही विधान आहे, हेही विधान चुकीचं आहे. त्यामुळे आता बरोबर विधान जे आहे ते व्यासावरून वर्तुळाचे समान दोन भाग पडतात, हे विधान योग्य विधान आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर मित्रांनो आहे. ते गोल आपण रंगवायचं आहे. विधान आपण काळजीपूर्वक जर त्याचं निरीक्षण केलं आणि समजून घेतलं तर अशा प्रकारची उदाहरणं फार सोपी असतात आणि सहज आपल्याला ती गुण मिळवून देतात. आणखी एक आपण यावर आधारित पुढचा एक प्रश्न पाहूया. तर मित्रांनो या ठिकाणी पुढचा प्रश्न असा आहे, सन दोन हजार सतरामध्ये या घटकावर विचारलेला प्रश्न आहे की पुढीलपैकी असत्य विधान कोणते? असत्य म्हणजेच काय तर चुकीचं किंवा अयोग्य विधान, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि आपण याचे जे विधान आहेत ती वाचूया. आपल्याला जर आवश्यकता वाटत असेल तर आपण वहीमध्ये याची आकृती काढून प्रत्येक जर ऑप्शन आपण जसं मागच्या दोन उदाहरणामध्ये समजून घेतलं तशा पद्धतीने देखील आपल्याला समजून घेता येतं येईल. हां, तर बघा ऑप्शन क्रमांक एक, वर्तुळाचा व्यास त्रिज्येच्या दुप्पट असतो. म्हणजे आता मागच्या उदाहरणामध्ये आपण बघितलं की तीन आणि तीन सेंटीमीटर मापाच्या आपण दोन त्रिज्या मिळून एक व्यास सहा सेंटीमीटरचा तयार झालेला होता. त्यामुळे हे विधान बरोबर आहे. वर्तुळाचा व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. तर वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच काय, वर्तुळाचा व्यास. तर हेही विधान बरोबर आहे. त्यानंतर वर्तुळाची त्रिज्या व्यासाच्या निम्मी असते. निम्मी म्हणजेच काय, अर्धी किंवा निमपट. तर वर्तुळाची त्रिज्या व्यासाच्या निम्मीच असते, ही विधान बरोबर आहे. चौथं विधान पाहूया, एकाच वर्तुळात एक आणि एकच व्यास काढता येतो. तर पहा आपल्याला वर्तुळामध्ये किती एकाच मापाच्या जर वर्तुळ असेल तर त्या माप एका ह्याच्यामध्ये आपल्याला कितीही प्रकारचे आपल्याला कितीही आपल्याला केंद्रबिंदूतून आपल्याला व्यास काढता येतील. त्यामुळं हे विधान जे आहे हे विधान चुकीचं आहे आणि म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो या ठिकाणी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनावर देखील प्रेस करून आपण पुढील व्हिडिओंचे त्याचप्रमाणे इतरही काही शैक्षणिक व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.